असा अपघात झालेला आहे एक डम्पर चालक त्याचा डम्पर मधील माल खाली करून तो परत येत असताना केसरंग फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंड मध्ये तुटलेले लोक आहे ज्यांच्या अंगावरून गाडी गेली याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत डम्पर चालकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली खर तर खरच गंभीर हा अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमान्वय गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतो डम्पर जाऊ काय बरोबर आहे प्रथमदर्शनी असं वाटतंय याच्याबद्दल जे आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म कळवलं कोण आहे ते आले होते फुटपाथे काय झालं नाही हे बाहेरून आले होते नांदगाव त्या ठिकाणावर आणि मग ते कालच आले होते आणि त्या दिवशी निवाऱ्यासाठी ते फुटपाथून झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा रात्री साधारण एकच्या दरम्यान डंपर चालक कोण आहे किंवा डम्पर मालक चालत मालकीचा डंपर आहे त्यांच्यावर काही कारवाई केला नव्हता हो नाही निश्चितच आता डम्पर चालका विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे हा ड्रायव्हर आहे साधारण सव्वीस वर्षाचाही समय आणि तो गेले अनेक दिवस चालवतोय परंतु याच्यामध्ये आणखीन काही नेग्लिजन्स आहे का असू शकतो तसा असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करते सर एकूण फेट्रल्स किती झाले तर अपघातांची संख्या वाढते का त्यात जड वाहनांमुळे होणारे आणि शहरामध्ये दिवसा उजेडी जड वाहनांना परवानगी नसताना त्याची अत्यावश्यक कामं या क्षेत्राखाली होणारी वाहतूक ज्याच्यामुळे अपघात वाढतायत बांधकाम क्षेत्रात अत्यावश्यक सेवांच्या नावाखाली टप्पर्स किंवा कंटेनर्स मोठे मोठे ते शहरांच्या रस्त्यांवरती चालत आहेत त्यातून होणारे अपघात एक संख्या आणि दुसरं नियमानुसार ही परवानगी आहे का साधारण बहात्तर अपघात हे नेहमी वाझा पुण्यामध्ये झालेले परंतु आपल्याला कल्पना असेल की पुण्याला रिंग रोड नसल्यामुळे मेजर जड वाहतूक चालते ती आपल्या बेंगलोर मुंबई बायपास असते याच्याशिवाय शहराचा मध्यवर्ती एरिया सोडून बाकीच्या एरियामध्ये बंधनं नाही मध्यवर्ती एरियामध्ये हेवीला बंधनं आहेत त्या ठिकाणी वाहतूक केली जात नाही आपल्याला आता या मध्ये सुद्धा हा इन्सिडेंट रात्री एक वाजता घडलेला आहे ज्या वेळेला बंधनं नाही ना आहेत म्हणजे रात्रीच्या वेळेला मध्यवर्ती भाग सोडून इतर ठिकाणी बंधनं कमी होतात कारण मग ट्रकची मुवमेंटच होऊ शकत नाही त्यामुळे ना हे ना रिलीफ पुण्यामध्ये रात्रीच्या वेळेला आहे साधारण बहात्तरच्या आसपास अपघात आतापर्यंत झालेले आहेत ज्याच्यामध्ये वादांचा समावेश आहे पंधरा डंपरचाही समावेश आहे आणि हे सगळे शहराच्या आउटस्कट वरती आहेत हे झालेले अपघात पण आउटस्कट वरती आहेत आणि या ठिकाणी परवानगी असलेल्या रस्त्यावरतीच झालेले आहेत तरी सुद्धा याच्यावरती आणखीन काही निर्बंध आणता येतील का या संदर्भामध्ये आम्ही निश्चित विचार करतो जे मजूर आठ तयार होत आहेत आउटस्कर्ट्स मध्ये ऍक्च्युअली ते बेकायत म्हणजे त्याच्यासाठी काही तिथे रिझर्वेशन नाही आहेत किंवा बाहेरून येणारे हे मजूर अशा पद्धतीनं रस्त्याच्या आजूबाजूला कुठल्याही सुविधा नसताना स्टेशनवर राहतात किंवा राहतात आणि या अशा घटना सुद्धा अनेकदा घडतात किंवा राहतात लॉ ऑर्डर ऑर्डरचे इशू सुद्धा तिथे पाहायला मिळतात भांडणं मारामारे असतील पॉकेटिंग असतील किंवा महिलांच्या संदर्भात कोणी सुद्धा थोड्याफार कोणा घडत असतो बऱ्याच आउटस्कर्ट्स मध्ये शहराच्या चारही बाजूंना ह्या असे मजूर तयार होताना दिसत अचानक आणि मग ते पुन्हा म्हणजे हंगामी तयार होते पण याच्याबद्दल जर बघितलं असेल तर हे अचानक काल काल आलेले लोक होते त्यांना निवारा कुठं मिळाला नाही म्हणून त्या ठिकाणी ते राहिले काही लोक त्या ठिकाणी राहतात ही बाब सुद्धा बरोबर आहे परंतु खर तर याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाहीये अपघात जो झाला हा फुटपाथ वरती गाडी चढून ते या ठिकाणी त्या ठिकाणी झाला हा विषय खरंतर वेगळा आहे परंतु विचार करायला होण्यासारखा आहे कारण याच्यावरती पोलिसांकडून निर्बंध नाहीये पण याच्यामुळे परिस्थिती निश्चितच धोकादायक